नमस्कार. आजचे पंचांग गुरुवार 25 जुलै 2024 या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. जसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. गीत रामायण आपल्या सुरेल स्वरांनी अजरामर करणारे गायक सुधीर फडके यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. माऊली म्हणतात, स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवा, म्हणजे तुम्हाला कधीही काही कमी पडणार नाही. गणगण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. जागतिक एम्ब्रिओलॉजिस्ट दिवस, स्त्रीला आई होण्याचे सुख देणाऱ्या दिनाच्या शुभेच्छा. शुभ गुरुवार. जय श्री गुरुदेव दत्त. दत्त गुरूंच्या कृपेने लाभावा यशाचा आसमंत, सुखाचा तुमच्या कधी न व्हावा अंत. आज गुरुवार, गुरुवार हा गुरूंचा दिवस. ज्या ज्या दिवशी ज्या ज्या देवाचं महत्व आहे त्या त्या देवाचं त्या त्या दिवशी केल्याने विशेष लाभ होतो. तर आज जे लोक Saibaba ंचं करत असतील किंवा संत गजानन महाराजांचं करत असतील किंवा श्री अक्कलकोटचे समर्थ करत असतील त्यांनी त्या त्या गुरूंचे करावे. शुभ गुरुवार. आजच्या दिवसाची सुरुवात दत्त गुरूंच्या दर्शनाने करूया. panchang, तिथी, वार, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं panchang बघूया. दिनांक 25 जुलै 2024, दिन गुरुवार, शक संवत 1946, क्रोधी नाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6:13 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:17. चंद्रोदय रात्री 10:29 तर चंद्रास्त सकाळी 9:59. मास आषाढ पक्ष कृष्ण, तिथी पंचमी जुलै 26 पर्यंत 1:58, त्यानंतर षष्ठी तिथी सुरू होणार. नक्षत्र संध्याकाळी 4:16 पूर्व भाद्रपद, त्यानंतर उत्तर भाद्रपद नक्षत्र. योग शोभन सकाळी 7:49 पर्यंत, करण कौलो दुपारी 3:17 पर्यंत, त्यानंतर तैतील करण हे 26 जुलै सकाळी 1:58 पर्यंत राहणार व त्यानंतर गरकरण चालू होणार. चंद्र राशी मीन, सूर्य राशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य.
brahmamuhurta सकाळी 4:46 ते 5:19 अतिशय शुभ समय. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:19 ते 1:11. विजय मुहूर्त हा दुपारी 2:56 ते 3:48. गोधुली मुहूर्त हा संध्याकाळचा 7:17 ते 7:39. या काळात घरात केर कचरा काढणे व तसेच जेवण घ्यावयास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता हे माना पाळावे. राहू काळ अशुभ समय दुपारी 2:23 ते 4:01. कोणते महत्वाचे कार्य हाती घेऊ नका या काळात. गुलिक काळ सकाळी 9:19 ते सकाळी 11:07. यमगंड सकाळी 6:13 ते सकाळी 7:51. ऋतू वर्षा आणि दक्षिणायन, दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे शक्यतो टाळावे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. मी साप्ताहिक राशी भविष्याचा व्हिडिओ दर रविवारी आणत असतो, त्याच्यात तो तुम्ही बघावा. त्यात तुम्हाला पुढील आठवड्याचे मार्गदर्शन मिळते व त्याचा तुम्ही फायदा करू शकता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.